नमस्कार. घरात लक्ष्मी कशी येईल, धनामध्ये वाढ करण्यासाठी व सोने प्राप्तीसाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल, तुमच्यावर लक्ष्मीची कृपा होईल. जेव्हा आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते तेव्हा आपल्या घरात धनधान्याची कमी राहत नाही, पैसा टिकू लागतो, बरकत होऊ लागते. तुमचे कर्ज असेल तर कर्ज फिटेल, तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील, सोन्याच्या वस्तूमध्ये वृद्धी होईल. तर हा सोपा उपाय करा. आद्य शंकराचार्यांचे कनकधारा स्तोत्र एकाच बैठकीमध्ये रोज पाच वेळा वाचावे. हे स्तोत्र एकवीस दिवस वाचावे. या दिवसात तुमच्याकडे लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील व तुमच्याकडे खूप पैसा येईल. हा उपाय एकवीस दिवस करून बघा. व्हिडिओ आवडला असे असल्यास लाईक व सबस्क्राईब करा.